गौरीच्या बहिणी बहिणीच्या फुगड्या पा पाहतर पा उठून जा.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आता कोकणामध्ये गणेशोत्सवाला सुरुवात झालीच आहे आणि गावाकडील एकाकी पडलेली आणि चाकरमान्यांच्या वाटेकडे नजरा लावून असलेली घरं वसंत ऋतूत बहरणाऱ्या वृक्षाप्रमाणे पुन्हा एकदा बहरून निघालेत. कोणताही उत्सव असो वा रोजची दिनचर्या, घर आवरणे असो किंवा स्वयंपाक बनवणे असो, थकून दिवसभराच्या थकून भागून जरी असल्या तरी Ganesh utsav म्हटला की फुगडीसाठी स्त्रिया ह्या नेहमी सज्जच असतात. दिवसभराचा आपला सर्व थकवा विसरून त्या गणरायासमोर आपला पारंपरिक असा फुगडीचा हा खेळ करतातच. गणेश उत्सवातील हा फुगडीचा खेळ आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग पाहूयात फुगडी.
माळी दादा बैजू राटाला, बैजू राटाला.
असा जरा
माळी दादा बैल झुपरे राटाला, बैल झुपरे राटाला.
बैजू राटाला काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल झुपरे राटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला.
पाणी जाऊ दे पाटाला काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला.
पाणी जाऊन दे पाटाला काय येशीच्या बनाला, येशीच्या
बनाला.
येशीची पाच सुप गौराईच्या ओशाला, गौराईच्या ओशाला.
येशीची पाच सुपा गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
उठ उठ रे माळी दादा बैजू रे राटाला, बैजू रे राटाला.
उठ उठ रे माळी दादा बैल झुपे राटाला, बैल झुंपले राटाला.
रे राटाला काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल झुंपले राटाला काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला.
पाणी जाऊन दे पाटाला काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला.
केळीची पाच केळी गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
केळीची पाच केळी गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
उठ उठ रे माळी दादा बैजूक रे राटाला, बैजूक रे राटाला.
उठ रे माळी दादा बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला.
बैजूक रे राटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुंपले राटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला काय नारळी बनाला, नारळी बनाला.
पाणी जाऊ दे पाटाला काय नारळी बनाला, नारळी बनाला.
नारळीचे पाच नारळ गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
नारळीचे पाच नारळ गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
उठ उठ रे माळी दादा बैजूक रे राटाला, बैजूक रे राटाला. पुरात
पंढरपुरात
पाणी न दूध,
पाणी न दूध.
जेवण झाले सूद काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
जेवण झाले सूद काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
पंढरपुरात
पंढरपुरात
पाणी न दही,
पाणी न दही.
जेवण झाले लई काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
जेवण झाले लई काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
पंढरपुरात
पंढरपुरात
काही न ताक,
नाही न ताक.
जेवण झाले पाक काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
जेवण झाले पाक काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
पंढरपुरात
पंढरपुरात
काही न लोणी,
नाही न लोणी.
जेवण केले कोणी काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
जेवण केले कोणी काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
पंढरपुरात
पंढरपुरात
काही न तूप,
नाही न तूप.
जेवण झाले रूप काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
जेवण झाले रूप काय देवा विठ्ठलांचे, काय देवा विठ्ठलांचे.
आता जिवडो घाला.
घाला घाला, गोल गोल फिरून घाला. ए पोरी, तुम्हाला जमत तर बाहेर व्हा. ए घालणार आहे का? नाचून दे जरा.
डाळ केली डाळ केली डाळीचा झुणका,
डाळ केली डाळ केली डाळीचा झुणका.
डाळ केली डाळ केली डाळीचा झुणका.
डाळ केली डाळ केली डाळीचा झुणका.
एका एका नायकाच्या दोन दोन बायका,
एका एका नायकाच्या दोन दोन बायका.
एका एका नायकाच्या दोन दोन बायका.
एका एका नायकाच्या दोन दोन बायका.
वाजव रे नायका नाचू दे बायका,
वाजव रे बायका नाचून दे बायका.
वाजव रे नायका नाचू दे बायका.
वाजव रे बायका नाचून दे बायका.
घुमा घुमा
उलटा उलटा.
चला
त्याला जमत नाही त्यांनी बाजू का. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया मोरया. चला इकडे. एकामध्ये काल.
आता सगळे मेंबर दमलेत. हा, पाणी पिऊ लागलेत.
सूर्याची किरण
बेलाचे पान बेलावरी, सूर्याची किरणे दुनियेवरी.
बेलाचे पान बेलावरी, सूर्याची किरणे दुनियेभरी.
बेलाचे पान बेलावरी, सूर्याची किरणे दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौस तरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौसरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौसरी.
चूल नको शेगडी नको,
चूल नको शेगडी नको,
चूल नको शेगडी नको,
चूल नको शेगडी नको,
तो तर तुमचा मुळीच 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 नको.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा घ्यास तरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा घ्यास तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा घ्यासरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा घ्यासरी.
बेलाचे पान बेलावरी,
बेलाचे पान बेलावरी,
सूर्याची किरणे दुनियेभरी.
सूर्याची किरणे दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौस तरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौसरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौसरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा हौसरी.
भात नको वरण नको,
भात नको वरण नको,
भात नको वरण नको,
भात नको वरण नको,
आमटी तुमची तर मुळीच नको,
आमटी तुमची मुळीच नको,
आमटी तुमची तर मुळीच नको.
आमटी तुमची मुळीच नको.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा श्रीखंडपुरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा श्रीखंडपुरी.
कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा श्रीखंडपुरी. कारभारी तुम्हीच माझे धनी, पुरवा श्रीखंडपुरी.
आला ग माझा गौरी दादा, माझा गवळी दादा, लाविला त्याने पोकळी बागा, लाविला त्याने पोकळी बागा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा, लाविला त्याने पोकळी बागा, लाविला त्याने पोकळी बागा, गरा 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 गरा, आला ग माझा गवळी दादा, गरा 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 गरा, आला ग माझा गवळी दादा, लाविला त्याने नारळी बागा, लाविला त्याने नारळी बागा, लाविला त्याने नारळी बागा, लाविला त्याने नारळी बागा, आला ग माझा गवळी दादा, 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 लाविला त्याने
आला ग
पळा पळा.
बागा, लाविला त्याने पोकळी बागा, आला ग माझा गवळी दादा, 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 लाविला त्याने पोकळी बागा.
घालते काय ना थांबवतं.
हो, हे मध्ये.
अशी नाच ग,
अशी नाच ग,
सखे नाच ग,
सखी नाच ग,
कशी नाचू ग,
कशी नाचू ग,
अशी नाच ग,
अशी नाच ग,
अशी नाच ग,
अशी नाच ग.
कागळाची मला खूप ते भारी,
कागदाची मला खूप ते भारी,
काळी कागळाची मला खूप ते भारी,
काळी कागदाची मला खूप ते भारी,
पुन्हा मनात रे वाली मला सोडून गेली,
पुन्हा मला रे वाली मला सोडून गेली,
गेली गेली संगे
दादा तसा रागाच्या नादात, गेली गेली दादा संगे नादात.
पुरत नाही.
आमच्या थोडी प्रगती होत, हळू घ्या.
काय खाते?
म्हणजे ही बसली आणि
या या
गौतीच्या बहिणी बहिणीच्या फुगड्या पहा तर पहा उठून जा, आमच्या फुगड्यांना जागा द्या.
दादा
बस बस.
आवळणी
जाशील कशी?
रमिती.
जाशील कशी?
सासऱ्यांना पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
सासऱ्यांना पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
सासूला पाणी देऊन येते ग सई.
हात काय ठेवू नको.
असू नको माझं बेकार आणि लांब आहे, आधीच जवळ येऊ नको.
नाही म्हणकी म्हणकी. जाशील कशी?
कोथमीर मिती.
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 पुन्हा आमचा सांबार.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
केना जाईना.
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 कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
तर सगळे फुगडे मेंबरचे फुगडी संपलेले आहेत आणि चाय नाश्त्याची आता तयारी चालू आहे ना.
तयारी चालू आहे. T L T.
चला, चाय टाइम झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.